शुभ सकाळ सर्वांना. आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आणि आजचा दिवस तुम्हाला खूप खूप शुभ, आनंदी, आरोग्यदायी जावो हीच ईश्वरचरणी, बाप्पाचरणी प्रार्थना. चला, आजच्या ब्लॉगमध्ये काय स्पेशल, तर सकाळी सकाळी माझ्या आंघोळ देवपूजा झाल्यानंतर मी घेतलेलं आहे पाणी आणि तांदूळ. तर पाणी आणि तांदूळ घेऊन मी माझ्या ओट्यावरून जात आहे. त्यात मी तुम्हाला माझी फुलझाडेही दाखवलेली आहेत. ओट्यावरून बाहेर निघाल्यानंतर आमची ही गुरे गुरे सकाळी सकाळी चारा खात असतात आणि या चिमण्या माझी वाट बघत बसलेल्या आहेत अंगणामध्ये. तर त्यांना मी दररोज सकाळी तांदूळ आणि पाणी घालत असते. पाणी मी या मडक्यात घालत असते आणि छोट्याशा या प्लास्टिकच्या बाउलमध्ये मी तांदूळ टाकत होते. परंतु भांडं हे छोटं पडतं आहे, कारण चिमण्या बऱ्याच प्रमाणात आता वाढलेल्या आहेत. कारण उन्हाळा लागला का चिमण्यांना शेतामध्ये दाणे वगैरे राहत नाहीत, म्हणून मी ही पसरट एक प्लास्टिकची डिश घेतलेली आहे आणि ती डिश मी ठेवून दिलेली आहे आणि त्याच्यात मी तांदूळ दाणे आणि पाण्याचं मडकंही मी भरून ठेवलेलं आहे. मडक्यामध्ये पाणी भरल्यामुळे दिवसभर थंड असं असतं. आणि मी घरात आल्यानंतर गपचूप घरात आले आणि घरातून त्या चिमण्यांचा व्हिडिओ काढला. तर बघा, त्या वरून वरती बसलेल्या सर्व चिमण्या आता खाली उतरतील हळूहळू आणि एक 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 चिमणी आपला तांदूळ दाणा खायला सुरुवात केलेली आहे. आणि चिमण्या दाणे खात आहे हे पाहून मनालाही समाधान वाटतं. आणि सकाळी सकाळी आपल्याला जशी भूक लागते तशी या मुक्या प्राण्यांनाही भूक लागत असते. आणि म्हणूनच मी यांना म्हणजे आज व्हिडिओ दाखवले म्हणून नाही, तर मी नेहमीच उन्हाळा सुरू झाला की मी चिमण्यांना पाणी आणि दाणे नेहमी ठेवत असते, कारण त्यांचाही आपल्याकडे काहीतरी अधिकार असतो. ते मुके प्राणी असतात, आपण त्यांना खाऊ घातलं तर चांगलीच गोष्ट आहे आणि मी नेहमी ठेवत असते. आणि त्याच्यानंतर मी केल्या आहेत मस्तपैकी गॅसवरती बाजरीच्या भाकरी. तर मी भाकरी करून घेते. भाकरीचं पीठ रगडताना दोन्ही दोन्ही हातांनी रगडून घेत आहे, कारण बाजरीचं पीठ जेवढं आपण व्यवस्थित रगडलं तेवढं छान येतं. तर मी सकाळी सकाळी केलेल्या आहेत बाजरीच्या भाकरी. आज आहे ना सकाळी थोडी घाईघाईनेच काम आवरली मी, कारण सकाळी सकाळी घाई असते आणि घाईमुळे मी आज चूल पेटवली नाही, गॅसवरतीच भाकरी करून घेतलेल्या आहेत. गॅसवरतीच भाकरी एखाद्या दिवशी करून घेत असते, कधी कधी चुलीवरही स्वयंपाक करत असते. परंतु आत्ता वाळवण रेसिपीजही सुरू झालेले आहेत आणि त्यामुळे वाळवणाची काही रेसिपी बनवायची राहिली तर मग मी गॅसवरही स्वयंपाक करून घेते. तर मी करून घेते आहे आता भाकरी. पहिली भाकर आपली टाकून झालेली आहे, दुसरी भाकर मी उलटून घेत आहे. शक्यतो माझ्या घरी सकाळी आम्ही भाकरीच करते, सायंकाळी पोळ्या बनवत असते. आणि माझ्या भाकरी वगैरे झाल्यानंतर मी गॅस पूर्ण पुसून घेतलेला आहे, कारण भाकरींचा व्हिडिओ जास्त मोठा होत होता म्हणून मी नाही टाकला पूर्ण भाकरी करतानाचा. आणि मध्येच मला एक कॉलही आलेला होता, मी त्या कॉलवर बोलता बोलता व्हिडिओ तेवढाच काढला. त्याच्यानंतर मी भाकरी करताना जी गॅसची शेगडी आपली भरलेली असते ती लगेच मी पाणी टाकून स्वच्छ पुसून घेत असते, म्हणजे जास्त किचन आपला खराब होत नाही. तर आता किचन पूर्ण पुसून घेतलेलं आहे आणि शेवग्याच्या शेंगांची भाजी मी करणार आहे. तर सकाळी सकाळी किचन वगैरे स्वच्छ राहिलं, स्वयंपाक केल्यानंतर किचन लगेच पुसून घेतला तर व्यवस्थित असं आपलं घरही स्वच्छ नीटनेटकं असतं. आणि शेवग्याच्या शेंगांची रस्सा भाजी मी लसूण, खोबरं, कांदा भाजून घेतलेलं आणि त्याचं वाटण घालून तयार केलेली ही शेवग्याच्या शेंगांची रस्सा भाजी ही कुकरमध्येच मी टाकलेली होती शिजत, म्हणून मी हा व्हिडिओ काही तुम्हाला दाखवलेला नाही. आणि मी केलेले आहेत साबुदाणा मी रात्रभर पाण्यात भिजवून ठेवलेला होता आणि त्यात मी 2-3 बटाटे, अर्धा किलो साबुदाणा रात्रभर भिजत ठेवून त्यात बटाट्याचा किस घालून या खिरीच्या पळीपापड्या करण्यासाठी मी शिजत घातलेली आहे ही खीर. तर अर्धा किलो बटाट्यामध्ये अर्धा किलो बटाटे किसून घेतलेले आणि अर्धा किलो साबुदाणा मी भिजवून घेतलेला. साबुदाण्याची खीर केली, त्यात किसून घेतलेला बटाटा घातला, मीठ घातलं चवीपुरतं आणि जेवढा साबुदाणा होता त्याच्या 2 पट पाणी घालून ही खीर मी शिजवून घेतली आणि त्यात हिरवी मिरचीचं मी थोडंसं वाटणही घातलेलं आहे. आणि वाटण घातल्यानंतर मी याची व्यवस्थित अशी घट्टसर अशी खीर मी शिजवून घेतलेली आहे. तर आपली खीर शिजून झाली तोपर्यंत मी खाट टाकून घेतलेली आहे अंगणामध्ये आणि त्याच्यावरती प्लास्टिकचा कागद स्वच्छ धुवून टाकून घेतला आणि ह्या पळीपापड्या मी घालून घेत आहे. तर पूर्ण पळीपापड्या मी घालून घेतल्या. त्यात मी हिरव्या मिरचीचं थोडासा ठेचा टाकलेला आहे, जिरे आणि कोथिंबीर नाही टाकलेली या साबुदाणा पळीपापडींमध्ये. तुमच्याकडे जिरे आणि कोथिंबीर वापरत असतील उपवासात तर तुम्ही टाकू शकता. आणि या पळीपापड्या पळीच्या साहाय्याने मी अशा पद्धतीने टाकून घेतलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. उन्हाळी वाळवण रेसिपीज मी नेहमीच सुरू केलेल्या आहेत, कारण आत्ता उन्हाळा सुरूच झालेला आहे आणि मागच्या वर्षी माझी तब्येत बरी नसल्यामुळे माझे व्हिडिओज पण नाही आले आणि बऱ्याच गोष्टी म्हणजे वाळवण रेसिपीजही मी केलेल्या नव्हत्या, म्हणून माझ्या घरातले वाळवणचे पदार्थही संपलेले होते, म्हणून यावर्षी लवकरच सुरुवात केलेली आहे मी. आणि आत्ता तांदूळ मी 3 दिवस पाण्यामध्ये भिजवून ठेवलेले होते. दररोज पाणी त्यातील निथळून घेत होते आणि तिसऱ्या दिवशी मी फॅनखाली दिवसभर तांदूळ पसरवून दिले आणि ते वाळून आणलेले, थोडेसे सुकल्यानंतर गिरणीतून मी दळून आणलेले. दळल्यानंतर मी एका कपड्याच्या साहाय्याने एका भांड्याला कपडा बांधून मी अशा पद्धतीने हे सर्व पीठ गाळून घेत आहे. तांदूळ पापड तयार करण्यासाठी फडक्याने पीठ गाळून घेतलं तर पापड हे आपले चांगले येतात. आणि हे पीठ पसरवून ठेवलं, ओलं ओलं दळून आणल्यानंतर पसरवून ठेवलं तर त्याचा आंबट वासही येत नाही. 7-8 दिवस तरी आपण याचे पापड, चकली अशा रेसिपीज करू शकतो. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच, पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.